ट्रेनमध्ये बसण्याच्या जागेवरून झालेले वाद आपण पाहिलेत, पण नवीन रेल्वे, वंदे भारत ट्रेन आणि आता चालवणार कोण यावरून झालेला राडा चर्चेचा विषय ठरतोय. 6 सप्टेंबरला उदयपूर ते आग्रा दरम्यान सुरू करण्यात आलेली वंदे भारत ट्रेन ही चालवण्यावरून रेल्वे कर्मचाऱ्यांनी जोरदार गोंधळ घातला आणि त्यामुळं ही ट्रेन आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कर्मचाऱ्यांमधील या हाणामारीत मालमत्तेचं, ट्रेनचं नुकसान झालं असून एक कर्मचारी देखील जखमी झालाय. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. हा वाद राजस्थानच्या कोटा आणि युपीच्या आग्रा रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांमध्ये झाला. वंदे भारत ट्रेन चालवण्यावरून चक्क लोको पायलटच आपापसात भिडले. सुरुवात आधी वादावादीने झाली आणि पुढे काही वेळात हाणामारी सुरू झाली. ट्रेनचे लोको पायलट भिडले आणि गार्डवर देखील हल्ला करण्यात आला. याशिवाय संतप्त कर्मचाऱ्यांनी गार्ड रूमच्या दरवाजाचं कुलूप तोडून केबिनची काचही फोडली. हा वाद होण्यामागं खरं तर कारणही तसंच आहे. जेव्हा जेव्हा एखादी नवीन ट्रेन रुळावर धावते तेव्हा त्यात पदोन्नती आणि नवीन भरतीचा मार्ग मोकळा होतो. अशा परिस्थितीत एखादी ट्रेन 2 किंवा त्यापेक्षा जास्त रेल्वे डिव्हिजनमधून जात असेल तर ट्रेनमध्ये काम करण्याबाबत वाद होण्याची शक्यताही वाढते. मात्र हा वाद शांततेनंही सोडवला जाऊ शकतो आणि त्यामुळंच उदयपूर ते आग्रा दरम्यान धावणाऱ्या नव्या वंदे भारत एक्सप्रेसमध्येही असाच वाद झाला. वाद इतका वाढला की लोको पायलटने एकमेकांचे कपडेही फाडले आणि ट्रेनचंही नुकसान झालं. उदयपूरहून धावणारी वंदे भारत ट्रेन उत्तर पश्चिम रेल्वे अजमेर विभागातून सुरू होते आणि त्यानंतर पश्चिम मध्य रेल्वेच्या कोटा रेल्वे विभागातून जाते. नंतर ती उत्तर मध्य रेल्वे विभागातील आग्रा रेल्वे विभागात पोहोचते. पण दोन रेल्वे विभागांमधल्या भांडणाचा फटका हा ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागतोय, हेही तितकंच खरं. या अंतर्गत वादांमुळे वंदे भारत ट्रेन या मार्गावर अनेक वेळा उशिरानं धावत असल्याचं रिपोर्टमध्ये म्हटलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर पसरल्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांनी या घटनेची दखल घेतली आहे. या भांडणातील सहभागी कर्मचाऱ्यांची ओळख पटवण्याचं काम हे अधिकारी करतायत आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Lokmat.com.